कुठे जायचे? कुठे जायचं तुला? किती वाजलेत आता? 5 वाजलेत, 5. हं? 5 वाजलेत, 5. आत्ता थोड्या वेळाने जाऊ आपण. कशाला जायचं बाहेर धिंगाणा करायला? हं? 5 वाजलेत, जाऊ थोड्या वेळाने. हं? अरे बाबा जाऊ थोड्या वेळाने. हं? झोप की थोड्या वेळ अजून. झोपतो का? हां? नाही? झालं, 5 वाजलेत, झालं चालू. जाऊ आपण, जाऊ. अरे बाबा जाऊ. अरे बाळा, अरे लगेच याला खेळायला जायचं असतंय 5 वाजताच. नाही नाही नाही, जाऊ थोड्या वेळाने जाऊ ना बाळा. नाही <laughs> मग काय हो? अरे उघड मग, जा तू उघड, जा तुझं तूच जा, उघड आणि तूच जा. मला झोपू दे तरी बाळा, एक तर झोपला 1:30 वाजता. हां जाऊ आपण, जाऊ. हां अरे मी थोड्या वेळाने उघडणार, आता उघडणार नाही. तू झोप आता गपचूप. बाबड्या. अरे काय पेता याला 5 वाजल्यापासून खेळायचे याला. हां हां बाब्या जाऊ आपण. अरे राजा जाऊ आपण, थांब जरा. 5 वाजताच उठून बसलाय, बघितलं ना. <laughs> ग बस, झोपाय, चल चल. आता कसा मस्का मारतोय बघितलं का? आता जे 5 वाजता खेळायला चालू होईल, बंदच नाही. म्हणूनच जायचे त्याला बाहेर, बाकी काही कारण नाही दुसरं. खेळायचं का बाहेर जाऊन? काय हा करतो? हां चपल झोप. बाकीचे नाहीत का वर बसले ते दिसे ना का?
मोरक्या चालू करून देतो सरच पाठच साऱ्या गोष्टी. जवळ झोप, इथं झोप वर नाही चल तिथं, इथं चल, चल तिथं नाही, तिथं नाही, तिथं चल, वर चल, वर वरती चल, वरती चल, वरती झोप. Babdya तो कसा करतोय आणि काय करतोय बघितलं का? जाऊ आपण, पण मला झोप आली रे. काय हो? हट्ट नको करू बरं, हट्ट नको करू पिल्या. अरे जाऊ, उघडतो मी, पण थोड्या वेळाने, मला एक तास तरी झोपू दे. हं बघ. नको नको. हां, अरे जाऊ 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 जाऊ. हुशार आहे ना तू पोरगं माझं? हां बबी, हुशार आहे ना बळा? बरं बरं, हां हां, हुशार आहे, हुशार आहे. झोप आता, झोप, थोडा वेळ झोप, जाऊ आपण. अवघड परिस्थिती यांची, काय बोलायचे. नाराज तर लगेच होतो. जाऊ बाबा आपण. हां हां हां, जाऊ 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 जाऊ. बोललो ना तुला मी, थोडा वेळ जाऊ आता, झोप, थोडा वेळ झोप, रागू नको, चिडू नको, थोडा वेळ झोप. हा हा, पहाटेपासून तू चालू होते खेळायला राव.